तर बघा पब्लिक समोर आहे, पब्लिक समोर ही शेळी आता जाणलेली आहे.
दूध पाहिजे फक्त दिलं ना. दूध पाहिजे शेळ्या लई दूध शेळी येड्यासारखं.
तीन बच्चे दिले बघा, तीन बच्चे दिलेले लाईव्ह. आता चालू गाडीमध्ये आलेली शेळी हिचेच आहे ना?
चार लोकांसमोर
आता मी कस्टमरांना विचारतोय, मी हिचेच आहे ना असं, मी तुम्हाला नाही विचारलं, मी कस्टमरांना विचारतो तिथे. हो हे बघा मित्रांनो.
सचिन भाऊनी सांगितलं याच्या पोटात पिल्ल आहे बा असं.
हो बरोबर.
आपण तर बघायला गेलो नाही, भाऊनीच काढले.
सचिन भाऊ कुठलं गाव तुमचं? नागपूर प्रॉपर का?
नाही, नागपूर काटोल.
कातू. चालेल ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण दुधाच्या शेळ्या बघू.
म्हशी
हां घ्या पुढं.
हे बा, काही दाखवायची गरज नाही आकाश दादा.
हो बघू द्या, बघू द्या, बघू द्या तरी बघू द्या.
म्हशी द्या गरीबाच्या गावड्या आहे. ये बा, ये बा.
हे बघा, हे बघा मित्रांनो,
हो, ये 2 लिटर.
हे बघा क्वालिटी. हो
घेणारे मालक पुढे या.
हे बघा क्वालिटी.
हो,
शूटिंग निघली पाहिजे.
इकडं इकडं हे बघा क्वालिटी, हे बघा क्वालिटी, हे बघा मित्रांनो दुधाच्या शेळ्या या. हे बघा काशी, बघा काशी, हे बघा, हे बघा ही चालू झाली मित्रांनो.
काही जणली आकाश तीन तीन बच्ची दिली नाही आकाश दादा.
तीन बच्चे दिले.
ती
हां बाकी या बघा. ठीक आहे चला असू द्या आता पुढे काय एवढी.
ही का पण नाही, बच्चं पिलायचं.
हो गाभण बच्चे दिले का? बरं ही मोटर.
ही बा, ही मोटर अजून ही बी मोटर, हिचं बच्चं पिलाय. हो, हे दोन बी दाखवून द्या.
बरं हो
हो,
टोटल किती बांधल्या दुधाच्या आता?
या 20 आहेत.
20 बांधल्या का? बरं आता यांना पण कस्टमर आहे का आपल्याकडे? आता हे घेणार का?
बघू आता काय होतं काही नाही, कस्टमर तर आहेत.
बरं आहे मित्रांनो, इथं आहेत घेणारे. आता पहिले अगोदर त्यांनी गाभण घेतल्या, मग दुधाच्या घेतल्या त्या. आता आता सौदा बसला पाहिजे असा विषय आहे. गाभण तर त्यांनी घेतल्या. आली मित्रांनो गाडी. मित्रांनो बघा गाडी चालली आता. आता तुम्हाला कस्टमर दाखवतो. ही बघा पिकअप येते, पिकअप मध्ये कस्टमर आहे. हे कस्टमर येत आहे मित्रांनो पिकअप मध्ये, दोघी पिकअप कस्टमरांचे आहे. हे बघा हे कस्टमर चालले, मागे बी कस्टमर. चला चला मित्रांनो गाडी आली. कस्टमर देखील तुम्हाला बघायला भेटेल इथे. कस्टमर आलेले आहेत. आपण सौदा झाल्यानंतर त्यांना विचारू कुठकुठून आलेले आहेत, 100% त्यांना विचारू.
तर मित्रांनो,
कुठं लावतो आता? बकरीचा पाय कुठणार नाही, काही होणार नाही आता, सरळ येते असं.
हां, सरळ काय टेन्शन नाही आता, येऊ द्या. हो, हे बघा मित्रांनो, पक्की तोलावरची. येऊ द्या. ही पहाटे पहाटे मित्रांनो, बघा, ही दुसऱ्यामध्ये येईल ती.
ही तोलाची आकाश.
पहिले तर ही पाड.
ही गाभण, ही गाभण.
हो, हे दुधाची हा, ही दुधाची ना.
गाब नाही. गाब नाही, गाब नाही.
ती एक दुधाची आहे.
ही जनली वाटते.
हां, जनली ती. हे काय कशी लागली एकदम मित्रांनो
कालच जनली.
गाभण आकाश.
बघा. ही गाभण आहे मोरी. हिच्या बघा सडाला अजून ब्लड लागलेलं आहे, चालू जनलेली आहे. येऊ द्या, येऊ द्या, पुढे येऊ द्या ना. थांब, हिला घ्या ना पुढे आप्पा. ही थांबून गेली ना ते दाबा ते.
आराम से, आराम से रे, पग तुटेगा रे.
मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आणलेली आहे. तर आता एक
हे बा, हे गुंडे बा.
हो, हे बघा क्वालिटी. हे बघा माप, इसको बोलते माप.
इकडे जा थोडसे मागं.
हे बघा, काही टेन्शन नाही, आता खाली उतरून बघून घ्या तुम्ही. मित्रांनो, शेळ्या बघा, चालू गाडीच्या शेळ्या आहे. गाडी ऑलरेडी ऑलरेडी भरपूर टाइम लेट झालेली गाडी, तरी बघा बुक्या शेळींची क्वालिटी बघा. आणि
गाडीच्या बुक्या आकाश दादा या जमा करून ठेवलं ते या.
तेच ना,
गाडी नव्हती, गाडी नव्हती, त्याच्यामुळे लेट झाली गाडी.
गाडी नव्हती ना.
केव्हा उतरून गेली? सकाळी 7लाच.
हे बघा काय वस्तू आहे, एक नंबर लांबी उंची. ही पण बघा केवढी मोठी वस्तू आहे. काहीच टेन्शन नका की आज तुम्हाला बांधायचं आहे एकदम मोठं माप. हे बघा, दुधाची भारी शेळी आहे. इकडे बघा,
कोणतीचं कोणतं
हे बघा दुधाची.
धावणे आणल्या ना तुम्ही? हां मित्रांनो, 10 शेळींचा सौदा आहे. गाडी चालू उतरलेली आहे. इथून शेळ्या बघा, शेळ्या त्यांना एकदम क्वालिटीच्या काढून दिलेल्या आहेत. हे बघा, एकदम गड्डा बघा खाली, एकदम म्हशी ही बघा.
वस्तू
त्याच्यानंतर ही इकडे मोटर बघा अजून, हे बघा, हे बघा, इकडे बघा.
4-4 लिटर काढा दोघींचं बी. पा वस्तू
त्याच्यानंतर ही बघा, ही फक्त मित्रांनो 2 दाती.
पहिल्या विराची दोनच जाते. जाते.
त्याच्यानंतर ही बघा, ही बघा, ही आणि ती तेवढची पाट, ती पण 4 दाती.
काय दादा
तर हे दादा सचिन भाऊ आहेत, नागपूरचे ते. बोला सचिन भाऊ, टपकात सौदा करा तुम्ही, एक शब्द बोला मग मी बोलतो. जवळ आलं का डायरेक्ट करून टाकू, काय टेन्शन नाही.
20 नाही तरी घ्यायला नाही सचिन उद्या.
बोलू द्या, बोलू द्या बाबा भाऊ. देऊन नाही दिले आपण, आपण पण दिले नाही 17ने,
बोला तर राग नाही दादा. काय राग दादा त्यात? तुम्ही मागाल बाबा त्या उलटून त्यात काय राग आहे?
दिले नाही म्हटलं आपण. चला
तुम्ही काय दिली नाही आणि मी काय दिली नाही.
हा
या जवळ या.
बरं 27,000 नाही घ्या, चला जाऊ दे.
नाही
8 28.5 आणि 28 करा.
मी काय म्हणतोय बाबा भाऊ, असं टपक्यात सांगा.
म्हणजे मलाही परवडलं पाहिजे तुम्हाला.
हा काय दादा, या 22-22 हजार पण शेळ्या खरेदी करेल आपण जागेवर. लोक नुसते सांगता हे ओरिजिनल घे नाही.
बर
पहा ना म्हशी माल तर पहा.
चला, एक शब्द बोला सचिन भाऊ.
हा 17.
<laughs> त्याच्यावर
दादा 17 20 नका मागा, एकच फटक्यात झाला पाहिजे व्यवहार.
17 20 ला नाही, त्या गुजरातला बी नाही दादा घ्यायला.
जास्त नाही, दोन शब्दात व्यवहार करा फक्त. मला मी तर सांगितलं, तुम्ही तर
बरं मागा तुम्ही एक शब्द मागा
बरं 25 ला.
नाही तेवढं डायरेक्ट असं घिसघिस नाही करायचं.
आणि तुम्ही
मी डायरेक्ट
तुम्ही बोला
मागा आता.
एक शब्द एक जवळपास या एक शब्दाला व्यवहार झाला पाहिजे बस.
सचिन भाऊ, तुम्ही बोला,
बोला बोला बोला.
10 वेळा ते घिसघिस करण्याचं काम नाही आपलं.
तुम्ही बोला, बोलू द्या त्यांना, तुम्ही बोला.
मी डायरेक्ट लास्ट आता 18,000 रुपये देतो.
बरं
झालं.
18 20 नाही आपल्या बी घरात नाही.
सचिन दादा वस्तू बघा वस्तू.
हा जाऊ द्या, मागू दे त्यांना, मग काय अडचण नाही.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या. दादा हे काका आहे ना चाळीसगावमध्ये तिसऱ्या चौथ्यांदा असेल, त्यांना विचारा तुम्ही काय काय किमती बकऱ्या घेऊन जाता.
त्यांना वाटतं फुकट भेटवा.
आम्ही तर खाली भाऊ, खाली आम्ही आता का पण नाही नाही,
विकास भाऊ काय आणते बकऱ्या? गलत आहे का बकऱ्या?
तुमच्या गावाने आम्ही खाली नेतात दुधाची.
आम्ही खाली
18 आणि 19 दुधाच्या खाली नाही ते.
हे तू अर्धे पैसे तू बच्चे मध्ये काढशील.
बकरी आणायला आलो रे.
तुमचं गाव कुठलं म्हणलं काका तुम्ही?
वरणगाव.
वरणगावचे. मित्रांनो
अर्धे पैशाने बच्च्यात काढशील मग तू.
तुम्ही बोला, एक शब्द बोलून द्या.
तुम्ही जवळ या, म्हणजे मलाही बोलता येईल असं, दुसरं काही नाही. मी बोलेल मग अपमान होईल, मला मजा नाही येणार.
डायरेक्ट काय करा नको. अरे हो, तर तुम्ही एक शब्द
मित्रांनो म्हशी काढल्या एकदम.
सचिन दादा गाडीचं नाक आहे पूर्ण टॉप सोनं आहे
हा.
आता यांना फक्त सांगितलं होतं की तुम्ही या, सगळं दाखवतो शेळ्या, तुम्ही दर्शा.
ते खरं सोनं.
आता दादांनी शेळ्या यांना दूर दिलेल्या नाही आहेत, कारण की हे नागपूर बरोबर.
आपण कॉम्पिटिशनला माणूस आणत नाही, एकच माणूस गिराईक राहत आपल्या जवळ. 17 गिराईक आणून फायदा नाही की उभं राहायचं छाताड्यावर नाही तुरे तो इकडे बकरी ओढेल ते ओढेल ते करायचं नाही.
हां आता हे जे दादा आहे, हे दुधासाठी, हे दादा गाभांसाठी. आता हे लांबून होते तरी त्यांना काढू दिलेले नाहीत, कारण की त्यांना कोणत्या शेळ्या वाटतात काही त्याच्यावर डिपेंड आहे. आता हे नागपूरचे आहेत, तुम्ही बघू शकता. हे इकडे बच्चांसाठी म्हणजे मित्रांनो जास्त कॉम्पिटिशन इथं केलेलं नाही, म्हणजे जेणेकरून दांदर होणार नाही.
शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे हा हिशोब येतो.
शिवाभाऊ घ्या मोक्यान मैदानात घ्या.
कारण मला
त्यांना मागू दे
द्या.
आता आजे का सामनेवालाने शब्दांना मानटेले मान ठेवा फक्त.
नको बोलू.
द्या.
20 आणि 22 बकऱ्या देत नाही,
बकरे बी आहेत. वस्तू
नाही
कधी देणार नाही,
दादा
झालं
बोलू बी नको.
बघून बाजी कर.
20 नाही झालं.
ए शिवा, अरे वर्ष बकरे लक्षात ठेव.
अहो आप्पा ऐका हो,
ये रे आपल्या आपल्या भरोसा रे आप्पा, ते काय विषय नाही.
दहा वर्ष आणि आज वर्ष बकऱ्या
कवच ना बसेल ते कस्टमर तुम्हाला अंदाज आहे का? तुम्ही सुरत मा आता तवच ना कस्टमर बसेल तुमच्या नावावर.
5 वाजता येईल ते आपल्याकडे.
मग
10 वाजायची उद्या लागतं.
अरे 1000 किलोमीटर आले हो ते बी.
मग 1000 किलो काही समजायला भाडं थोडं सोडतोस का?
बस कॅपॅसिटी संपली.
5,000 वाचले ना तरी भरपूर झाले आम्हाला.
कॅपॅसिटी संपली. मी डायरेक्ट एकाच शब्द, मी डायरेक्ट आकाश भाऊ
अहो 22-22 हजार रुपये शेळ्या खरेदी केल्या आम्ही, माहिती आहे का तुम्हाला?
मी काय म्हणतो बाबा भाऊ द्या लांबचे आहेत, करा 20 नाही.
एकाच शब्दात बोलू.
शिरी पंजाब एक नाही असर मेघ नाही वाटते पुढेच नाही मग ते त्यालाच बसणार घरात असं विषय.
नाही नाही, डायरेक्ट मी एका शब्दातच बोलू आकाश दादासोबत.
तेच ना, द्या मान ठेवा शब्द
अहो 20 1,000 नाही आपले बी घरात नाही आकाश दादा.
नाही, डायरेक्ट 20चा टोका.
बाबा भाऊ.
मी कचकच करणारा माणूस नाही, तुम्हाला माहिती आहे ना.
800 नाही वाढवले, नाही 200 नाही वाढवले.
लोक सुट्टी वर्ष मागून टाकले तिथं दाखवले असता.
हा
हा
अरे नाही ना, मी काही बोल, अरे बोला सारखं ठेवले दादा.
नाही विकास भाऊ. अरे द्या हो, दाखव नोट.
द्या, जाऊ द्या, एवढा दूर आले अनुभव एवढा दूर
दाखव.
दे नोट सचिन भाऊ.
आले ते.
अरे दे, असं चांगला सट्टा गेला तू, दाखव.
हा, तू काय काय सट्टा बत्ता इथं जाऊ नको.
दाखव नोट.
अरे पण
द्या शिवा भाऊ, द्या आता द्या द्या.
दे 21,000.
या मोकळ्या भाऊनी घराची
सोडा बकरे.
तर मित्रांनो घेतल्या 10 शेळ्या त्यांनी आता. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे. मी तुम्हाला एक
आकाश दादा या लेवाली बी नाही, फक्त मुद्दल होईल आणि नाही आली.
बरं
अहो जाऊ द्या, कसं निघून जाईन ते.
फक्त जिगर आहे, फक्त लेवाल होता माल, हा विषय होता, दुसरा काही
काही सांगू नको.
अरे 1000
विषय नाही.
नाही क्वालिटी खरंच तुम्ही
किलोमीटर आले ते बी.
हो
आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट
1000 किलोमीटर आले.
जिथले बी गाडी उद्या फिक्यात तीच ना पुढे.
क्वालिटी तुम्ही. मित्रांनो ही माप पुन्हा पुन्हा येत
हा
हे 2 दिवस सरतील ना भाऊ.
नाही. अजूनही शेळींनी पाणी बी पिलेलं नाही आहे, ते समोर आहेत.
सचिन भाऊ, सचिन भाऊ या शाळा ना फक्त 2 दिवस सांभाळा, तिसऱ्या दिवशी तुम्ही मला सांगतात की तुम्ही शाळा दिल्या
तू बी समजू शकतो.
आता आपण सचिन बोलायचो. सचिन भाऊ गाडी तुमच्या समोर आली,
अरे भाऊ ये ना,
हो हो.
किती टाइम शेळ्या सरल्या फक्त?
टीप मार. अरे
अर्धा तास, अर्धा तास.
हां बरं.
ये ना, टीप मार, मारून घे.
हा, ह्या दोन तीन झाल्या, हे पाच आली आहे.
नाही सचिन भाऊ इला कलर करा तुम्हाला, तुमच्या कोणत्या घेते तुम्ही?
कलर आणायला मी.
सचिन भाऊ शेळींनी पाणी पिलंय का?
नाही, काहीच नाही केलं.
काहीच नाही गेलं ना मित्रांनो. बघा आता ज्यांनी घेतलं त्यांना विचारलंय मी. हे बघा तरी बी पावर बघा शेळींचा तुम्ही एकदम जबरदस्त त्यांना चमकच्या शेळ्या काढून दिलेल्या आहेत बाबा भाऊनी. टोटल एवढी धावून बांधून दिली ते तुम्हाला ज्या पटल्या त्या गाभण त्यांनी मित्रांनो 15 बोलले होते, नंतर त्यांनी 10 चालते की 10 तर 10 म्हणे, त्यांचा शब्द गेला होता त्यांना की आपण तुम्हाला देऊ शेळ्या, तर दिलेल्या आहे मित्रांनो.
20 बांधल्या ते 20 आकाश दादा.
21,000 प्रमाणे हा सौदा झालेला आहे. भाऊ तुमचं प्रॉपर ॲड्रेस सांगा एकदा परत.
नागपूर जिल्हा, तहसील काटोल,
नागपूर जिल्हा. बरं, तुमचं नाव पूर्ण?
सचिन मनोहर डोंगरे.
बरं चालतंय. तर झाली बोनी, ठीक आहे.
सचिन भाऊ या याच्या
त्याला कलर करून द्या तुमच्या आता.
हा, आता तुम्ही डाक मारून गेले आणि.
पहिले येता ना तो टाइम.
तर मित्रांनो इथं बच्चे बघा अगोदर, बच्चांची क्वालिटी बघा.
25 बच्चे 14 9 27 28 आकाश दादा सगळ्या सगळ्या
ही पाट बी का त्याच्यामध्ये मोठी?
समजे समजे
बरं ती पाट आहे मित्रांनो. बघा बच्चे सगळे क्वालिटीचे बच्चे आहे. बघा केवढं मोठं बच्चे आहे बघा.
बच्चांची क्वालिटी एक नंबर आहे. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कवडी शिंगडी तुम्ही बघू शकतात. असं खुजावानी एक बी बच्चा नाही आहे आणि सगळ्यांचं एकदम बघा नाक बघा, तोंड बघा सुकलेली आहे. मागे लूज मोशन वगैरे काहीच विषय नाही आहे. सगळे एकदम टनाटन बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. सगळे चारा खाणारे बच्चे बघायला भेटतील. हे बघा. तर चला कुठपर्यंत सौदा आलेला आपण बघू. बाबा भाऊ, किती घेता हे टोटल? किती बच्चे ते?
27 28 ते दादाला म्हणलं दोन लहान आहे ते काढून द्या, 25 घ्या.
हां हां, 25 घ्या. तुमची किती घ्यायची अपेक्षा आहे?
आमची शिक्कीच.
ते 20 22 म्हणले मग तिथे दहा मारतो ना.
20 पाच पाच वाढवा ना, पाच वाढवा का? तुम्ही काय मोठ्या बकऱ्या थोडी घेऊन राहिले, बच्चे येते.
हा असं
काका
म्हणजे कसं आहे, पूर्ण सर सगळं घेतले का?
त्यांना योग्य सांगून दिले, 7,000 नाही सांगितले त्यांना, म्हणलं 6,000 नाही द्यायची.
बरं, बोला बाबा.
हा, बाकी काही विषय नाही.
हा किंवा ना.
काय दादा, आपल्या फोनवर आलेत ते, त्यांना वापस नाहीये.
हां, बरं,
फक्त त्यांनी फक्त हा म्हणायचं, करायचा व्यवहार बस.
बोला.
सांगा म्हणून सांगा सांगा सांगा, इसार काढून बोला.
काका इथं ते काम होईल, तुम्ही कोणतेही 25 पकडा त्याच्यामधले, बस तुम्हाला मोकळं सांगतो.
सांगा नाही तुम्हाला.
बच्चे भारी, बच्चे मोठे बच्चे हे बघा.
काही होत नाही ते.
दाम गलत सांगितलं आकाश दादा, 8,000 सांगायला पाहिजे.
नाही, दाम खरंच गलत नाही. 25.
आमला रेट सांगा.
हां, दामला एकदम सही सांगितलं त्यांनी काय
7,000 सांगा देवाना, 6,000 ना हा दाम आहे तू.
म्हणजे तेच ना बोला पहिले तुम्ही सांगणार का?
डायरेक्ट 5,500 काल मागायला त्या
आका दादा
हां,
ऑनलाईन देवाना नाही.
ते ना बा मागे राहणार, पण मी सांगा मध्ये काकांना फोन होता
पाच नी लावा.
अरे बाबा ओ,
का
5 तिथं आकाश भाऊ स्वतः मागितले होते, विचार आकाश भाऊ
<laughs> मी स्वतः मागितले होते,
पाच नी लावा.
आकाश भाऊ तेच सांगितलं. गा भाऊ, काही शब्द गलत निघणार का दादा?
मी स्वतः मागितले होते. नाही, मी काय म्हणतो, नाही
दादा?
काय मजा आहे डायरेक्ट.
नाही, काही कसं ना, मी काय म्हणणार ऐकल्या
अरे मागे रेकॉर्डिंग आहे काढू का तुले?
अरे मी ए बाय आका दादा,
नाही, ठीक आहे.
आम्ही आकाश दादा आणि तुमच्या शब्दावर आलो इथपर्यंत.
काका एक मिनिट मला बोलू द्या.
काय?
अरे नाही ना, 5.5 त्यांना समोर सांगा, मी ते
5.5ने करून घ्या, करून घ्या, करून घ्या.
5.5 अरे चार गिरे त्याचे 5.5 काल त्याला 6,000 ने द्यायचे, कारण आपण माल गेले
मागू राहिले का नाही काका? नाही पुरत, नाही पुरत.
असं एक शब्दावर सौदा होणार नाही.
किती 50 बकरी गेले आपण, 50 बकरी गेले आपण, फक्त 25 बच्चे आले.
5.5ने करा,
त्यांचा विचार करणार आपल्याला.
8-8 हजार वाले सुद्धा बच्चे त्याच्यामध्ये, 7.5 वाले बच्चे त्याच्यात, 4-4 हजार वाले बच्चे नाही त्याच्यात, तुम्हाला मोकळं सांगतो.
5.5ने करून घ्या. मित्रांनो, बच्चे खरंच मोठे आहेत. <laughs> बच्चे क्वालिटीचे बघू शकता तुम्ही. हे बघा, केवढी मोठी पाट, ही पाट.
चार पाच छोटे पण आहेत.
2-3 येतील छोटे.
दोन एक छोटे फक्त, बाकी सगळे मोठे बच्चे आहेत.
तुम्हाला 25 माप करायचं आहे
पाटी बोकड किती? पाटी बोकड किती?
ते जे असेल ते ते काय असो, नर मारी संबंध आम्ही पाहिले नाही, त्यांनी पाहिले नाही.
विकतील ना, विकतील ना 6,000. नाही कमी नाही द्यायचे, त्यांनी नाही घेतले दुसरे काय.
आहे बच्चे बच्चे बस.
नोड्या नोड्या हो, दिले 5.5ने.
एक दोन.
नाही रे आकाश दादा, 5.5चा विषय असा आहे बरं का,
करा हो, करा 5.5ने.
आकाश दादा
4 लोकांनी मागितले.
सगळा माल दिला ना, माल सगळा चाललाय ना.
म्हणा पूर्ण थोडीच लिहिलं ना, त्या दोन काढ दिले ना.
किती? दोनच सुट राहिले ना मग,
अहो पण मग त्या मी
25 केले ना तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
दोनच सुट राहिले ना.
आम्ही तर 20-22 म्हणत होतो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे 25 केले.
हे बाय मी 7,000 सांगा, मी 1 रुपया कमी नाही, 25 25 नाही सांगितलं.
ते 20 म्हणत होते ना आपण, पण नाही, पहिले ते 20 म्हणत होते, आपण 25 केले ना. 5.5ने द्या, घ्या 5.5 दिले, दिले 5.5ने घ्या.
बरं का? मन मोकळा राहिले ते.
झाले 5.5ने झाले, घ्या.
तुमच्या शब्दावर आम्ही इथपर्यंत आलोय.
तुम्ही आले पण मी तुम्हाला मोकळं बोललो गाडी घेऊन आलो.
बरं, नाही होत.
अशा भावात मागताय.
5.5 5.5 नाही,
काय म्हणणार ते
5.5 नाही रे, 5.5 नाही, काल 5.5 5.75 हजार रुपये कालच मागावून गेले ते.
महाराज? हो दादा, हे 6,000 नाही त्याला पुरणार नाही. पुरे बच्चे
दादा, हे मार्केटात सुद्धा इकते ते 6,000 फक्त तुम्ही दुरून आले म्हणून तुम्हाला देतो हे.
पुरणार नाही आम्हाला, पुरणार नाही काला.
हा
आकाश दादा बोलले त्याच्यावर हे बघा, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे द्या, मी काय म्हणत नाही.
नाही, आकाश दादा तुमचा जे,
काय आकाश दादा जे बोललंय त्या त्यांच्या ह्याच्यावर मी
आकाश दादा दुसरीकडे आहे ना, दुसरीकडे
आकाश दादा
हे ओके.
हजार हजार वाढवतील, आमच्याकडे नाही
तुमचा आहे, तुमचा.
नाही नाही नाही, आकाश दादाचं नाही.
वाढवणार.
आकाश दादाला
5.5 नाही.
आकाश दादा कोणाचा आहे?
मी काल फोन केला.
तुमचा.
नाही नाही,
मित्रांनो, शब्द आपण असा टाकतो की सामनेवाला कस्टमरला पटला पाहिजे.
आकाश दादा तुमचा आहे दादा.
हे विषयच नाही ते.
मित्रांनो, खरं सांगायला गेलो तर या क्वालिटीमध्ये मी आपले राजस्थानी बच्चे जे ना ते मी 7ला बी देत नाही. आपली जी गाडी येते ना, आता हे काठेवाडी सगळे सगळे घेऊन राहिले बच्चे, भारी क्वालिटीचे आहेत.
मी केवळ बंदिस्तसाठी करण्यासाठी ही बच्चे घ्यायचे.
काठेवाडीमध्ये पूर्ण ब्लॅक गोल्ड आहे, तुम्ही बघू शकतात.
लगा बाधिक होईल
काय बंदिस्तसाठी करण्यासाठी म्हणून घ्यायलो ते आपल्याच्यानी
एका सेकंदात बाधिक होईल.
हे बघा,
आमच्यानी काय ते सांभाळणं होणार नाही, फिरून मी होणार नाही.
चला बच्चे भारी आहेत.
बंदिस्त करण्यासाठी आम्ही ते घेतो, तो आमचा ते हे विषय नाही.
चला मारा 5.5 ने, मारा 5.5 ने.
अहो घरात बी आपले
5.5 नाही पुरत ना
ती नोट त्याची उछाड तू नोट बी उछाडत नाही, हातात धरून ठेवतो.
17,000 रुपये बकऱ्या लिहिले दादा, काय सांगत असते.
त्यांना मोकळं सांगून दिलं आम्ही कसं करायचं तर.
ठीक आहे, बस.
ओ दादा घ्या हो.
नाही हो,
मी 7,000 तर सांगा, 6.5 वरून असतो ते 6 वर व्यवहार होता. तर आपण मी बोललो 6,000 नाही, आपण तोंडे काही सांगितलं ते 6,000 नाही, 6,000 नाही वच्चा गलत नाही त्या.
दोघे देवाला मेरे पटकन रे
नाही गलत नाही.
हा
हो.
आता दादा बाप, त्यांना पुरलं
तुम्हाला सांगितलं
लांब आहे मला पण भाडे
तुम्हाला नोट परत दिली नसती. आता तुम्ही जवळ आलेले आहेत, फक्त हळदीच्या खांडासाठी लग्न मोडू नका. 2 मिनिटं द्या हो.
तुम्हाला पटलं तर घ्या, जाऊ द्या.
नाही नाही, जास्त होते.
फक्त एवढा मान ठेवा, एवढा मान ठेवा फक्त.
बोला, काय बोला ना, चल
200 वरून बस.
द्या.
आता एक शब्द बोल नका, पहिले सांगतेस. 200 वरून.
नाही, तुम्ही 400 तोडलेस का अजून?
हां असू दे,
300 तोडले त्यांनी.
200.
तोडले.
चला मित्रांनो, 5,700 घेते माहिती आहे मित्रांनो.
सांगा दादा, हे 6,000 आंधळा चोर घेतोय, आंधळा चोर घेत 6,000 रुपयांनी. फक्त हे आपल्याला द्यायचे मन मोकळ्यानी.
बच्चे ओरिजिनलमध्ये क्वालिटीचे आहे, खरंच बच्चे मोठे बच्चे आहे.
हा
हे बघा, आणि चमक आहे, जांभरापणा नाही मित्रांनो बच्च्यामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा, केवढी मोठी पाट आहे ती पाट बघा, तिच्या बाजूची पाट बघा, ह्या बघा. या ओरिजिनलमध्ये मित्रांनो 6,000च्या बच्चे आहेत. पण मग चला ठीक आहे, सगळे बच्चे घेऊन राहिले. काही थोडाफार 2 बच्चे लहान आहेत, ते 2 बच्चे सोडणार आहेत, असे लहान बच्चे 2 सोडून देणार आहेत. ते लहान होलं टोटल 27चं माप आहे, 27 पैकी मित्रांनो 25 घेणार आहेत ते. ठीक आहे, असू द्या,
केले पाहुणे तुम्ही
तेच होतं ना, काय होतं.
कस्टमर बी नाराज नको झाला पाहिजे.
आणि
चला, तुमचं गावाचं नाव सांगा. चला माऊली, गावाचं नाव सांगा.
सकाळपासून तुम्हाला जेवायला त्याला सांगितलं, जेवण
लातूर.
लातूर.
लातूरचे आकाश यांचे 4 जाऊन फोन चालू आहे आकाश
बरं, तुमचं नाव सांगा.
अरुण बाबूराव लांडगे.
दादा.
अरुण लांडगे.
अरुण लांडगे. बरं, बच्चे आवडले तुम्हाला? बच्चे ओरिजिनल मध्ये तुम्हाला क्वालिटीचे भेटले.
हो,
फक्त विषय काय माहिती का, आमचा बाबा भाऊ ना असं ताणत नाही, बाबा भाऊ ताणत नाही जास्त,
तुमच्या शब्दावर आणि बाबा भाऊच्या शब्दावर
तुम्ही आम्हाला, तुम्ही जिवंत आहे,
विषय असं आहे.
काय काय
आम्ही सदा जिवंत आहे, तुम्ही जिवंत राहिले पाहिजे, आमचा हा हिशोब आहे.
परत आले पाहिजे.
गिराईक परत आलं पाहिजे, आमचा हा हिशोब आहे. ऊस गोड आहे म्हणून त्याला मुळा सहित नाही खात आम्ही, त्याला थोडी देठ ठेवतो.
चालेल, ठीक आहे. चला मित्रांनो, तर मित्रांनो आता संपूर्ण दावण बांधलेली आहे. सगळी दावण ही गाबण्या शेळ्यांची बांधलेली आहे. तुम्ही किती 15 बांधल्या का मित्रांनो?
15 15.
शेळीवरती चमक बघा, तुम्हाला शेळी एकदम क्वालिटीच्या बघायला भेटतील.
नवा माल आहे जवानीचा.
नवा माल आहे, बाकी थोड्या आहेत कच्च्या, पण बाकी तोलावरच्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. बरं, आज आपल्या गाडीमध्ये एकूण शेळ्या किती आल्या?
75.
75. याच्यात गाभणी किती होत्या?
का नाही 30 एक.
30 होत्या. बाकी
अजून 5-7 आहे, 10 आहे काय तिकडे, काही 2-3 जणून गेल्या.
बरं, 5 शेड दिल्या.
हा, 5 शेळ्या दिल्या आपण.
बरोबर. आणि दुधाचे किती होता?
दुधाच्या 30-35 आहे.
30-35 आहेत. बरं, आपण बच्चे पण दिले अजून.
पच्ची दिली.
बरोबर, व्हिडिओ काढला.
तुम्ही व्हिडिओ काढला
तर चला, ही क्वालिटी वगैरे दाखवा मला, काशी वगैरे संपूर्ण दाखवा मित्रांनो. काशी वगैरे बघा. आता ही कच्ची आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही पण कच्ची आहे थोडी. हां, बाकी इकडे तोलावर तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा.
ही दोनच जाते.
हां, हे मित्रांनो पाठ आहे.
पक्की गाभण आहे.
हां, पक्की का बने, गड्डा सोडला जाईल थोडासा.
ही बी दोनच जाते.
हो.
हो.
त्याच्यानंतर इकडे बघा,
ही मोठ्या मापाची.
ही मोठ्या मापाची मित्रांनो, ही तिसऱ्या वेतामध्ये येईल. त्याच्यानंतर ही बघा, इकडे दुसऱ्यामध्ये जे गड्डा बघा किती एकदम फिटे फिटे. इकडे ही बघा, हिची काच बघा, इकडे हिची काच बघा मित्रांनो. दोघी सडप आरंभ्या सारख्या तुम्हाला बघायला भेटतील.
ही
जो गड्डा आहे तो पण बघायला भेटेल तुम्हाला बघा.
काही नाही, एवढा मोठा गड्डा आहे तिथं, काही दाखवायची गरज नाही.
हो. त्याच्यानंतर ही कच्ची आहे.
ही पा,
हां, ही पण बघा.
ही एक आहे.
हो मित्रांनो, या लेट आहेत थोड्या, दीड दीड महिना घेतील.
ही एक.
हां, ही येऊन जाईल एवढ्या महिन्याच्या आतमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आता मागून पूर्ण साईटी वगैरे तुम्हाला दाखवलं संपूर्ण. त्याच्यानंतर तुम्हाला शिंगडी वगैरे, चेहरापट्टी, शिंगडी वगैरे सगळ्या गोष्टी दाखवतो.
तेरा पट्टी दावा.
हे बघा आप्पा बाजूला, हे बघा मित्रांनो. टोटल किती बांधले इथं? 15 का?
15 15
बरं, मला एक एक माप सोडून दाखवा आता. इथून सोडा भाऊ, तुम्ही पुढे या, अशा पुढे वाढा दिला बाबू. हां, हे बघा मित्रांनो माप बघा. दावणीमध्ये मित्रांनो पाय तसं नजरेत बसत नाही, पण आता बघा केवढं लांब माप आहे, तुम्ही बघू शकतात.
एक नंबर.
आता बघा कुठेतरी शेळ्या चरल्या आहे, पाणी पिल्या आहेत म्हणून पावर दाखवत्या. जेव्हा सौदा झाला, सौदाच्या वेळेस शेळ्यांनी पाय तसं चरलं बी नव्हतं, पाणी पिलं नव्हतं, म्हणून त्या शेळ्या नजरेत बसत नव्हतं.
कामा पारवड्या
पण मित्रांनो त्या शेळ्या पूर्ण गाडीचं नाक होतं, ज्या दादांनी घेतल्या त्या शेळ्या
तू पाय ना, तुला ज्या पडल्या त्या करणार.
ते पूर्ण. आता हे दादा देखील इकडे घ्यायसाठी आलेले आहेत बाकी.
तुला ज्या पडेल त्या बांधून तुझा तुला ज्या
आणि शेळ्या भरपूर आहे मित्रांनो इथं, दुधाच्या पण आहेत, गाभणी पण आहेत. घ्यायचं असेल ना तर संपर्क साधा. बाबा सोडा,
ते पाच आहे शेळ्या.
हे शेळ्या पाहू राहिले का? चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो ते जे घ्यायला आलेले त्या शेळ्या पाहत आहे आपण, बाकी शेळ्या सोडल्या. ठीक आहे, असू द्या, आपण त्या शेळ्या परत त्यांना बांधून दाखवू, काही टेन्शन नाही. कस्टमर आलेले मित्रांनो. चेहरा पट्ट्यामध्ये तुम्ही बघशाल तर एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा केवढं मोठं माप आहे मित्रांनो. जर असं माप तुम्ही खाटे म्हणून जरी घेतलं किंवा कच्ची आहे पण आपण खाटे म्हणून जरी म्हटलं तर मित्रांनो अशी क्वालिटी बाजारात परत परत येत नाही, म्हणून ही क्वालिटी घ्यायला विसरू नका आणि सोडू नका. हे बघा माप आहे मित्रांनो, हे आज नाही पण 5 महिन्यानंतर ही क्वालिटीच करेल मित्रांनो. एवढं माप होत नाही. हिचं माप बघा आणि बाकी इकडे बघा, तर ही क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
सगळ्याच राहू दे आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हे दादा पाहत आहे, हे सगळी गँग आलेली मित्रांनो.
दोनच जाते ती.
बाकी सगळे व्यापारी वर्ग आहे.
चांगली झाली ती भाऊ.
मित्रांनो, हा व्यापारी तो व्यापारी सौदा झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा,
काय घेतल्या म्हणजे
व्यापारी तो व्यापारी सौदा हा झालेला आहे. हे व्यापारी आलेले आहेत सगळे. आपण त्यांना त्यांचं गाव वगैरे विचारू कुठले आहेत. याच्यात आपण जी गाभणीची पट्टी बांधली होती, गाभांमध्ये तुम्हाला 8 दिसतील आणि 2 दुधाचे, टोटल 10 आहेत का?
टोटल 10 का
बरं, घेणार आहे बोला.
बाळू भाऊ
कुठले?
अंदर फुल
अंदरसूल. अच्छा, कशा घेतल्या या?
ते 19,000 रुपये.
19,000 घेतल्या. बरं, ठीक आहे. मित्रांनो, अंदरसूलचे इथे बाळूभाऊ, त्यांनी 19,000 प्रमाणे या शेळ्या घेतलेल्या. या 2 खाट्या घ्यायच्यात हां, म्हणजे दुधाच्या हा, आणि या बाकी गाभणी हा. तर मित्रांनो, शेळींची क्वालिटी बघा. टोटल 19ने घेतलेला आहे या. चालतं, ठीक.
मारू का डाक?
मारा फटा कलर सिगडीला मारा, सिगडीला मारा.
यांना कुठं
मित्रांनो बघा, शेळींना डबल डाग केलेला आहे.
पण मला बी काही ना काही.
हा पहिला जुना डाग आहे, हा इकडे हा नवा डाग चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, डबल डबल डाग केले. अगोदर सिंगल सिंगल डाग होता, आता डबल डबल डाग केले यांच्या शेळींना. सौदा झालेला आहे त्यांचा सोडलं आता.
आण बा वाळून इकडे पुढं.
मित्रांनो, शेळ्या ढिल्ल्या करणं चालू आहे. ज्या दुधाच्या शेळ्या आहेत त्यांना ढिल्ल्या करताय आता थोडं.
अरे मी तू आणखी लांब तुम्हाला मग जाऊ दे मग.
चालू गाडी आली होती.
अरे बाबा
मित्रांनो, जास्त धुवा नाही लागत.
एका टायमात दूध दाखायचा नाही.
हो ना,
हो, या म्हशी देते 2-2 लिटर नुसतं कोणी बी आणायचं आणि काढायचं त्यांनी देत.
आहे का?
या आयटम पाहिजे ज्यादा ही मीडियम शेळी, ही काही लंगार नाही आहे.
हे बा खाली पिळले बा.
तुम्हाला शेळी दिसती केवढी असं.
हो ना, हो ना.
हो, पाहून घ्या शेळीचा गाला सगळ्या गोष्टी.
शिवाबो दुधाच्या बांधा.
चला राहुल भाऊ, तुम्ही आता
आता हे सगळे पारखी माणसं आहेत. तसं बघा, काशी फोडून बघताय, दोघी दारा व्यवस्थित फुटताय का काय. हे बघा, चालू आहे फोडणं. हे दादा पाहताय, दादा पाहताय. बघा, पूर्ण पट्टी बांधली त्यांनी आता. ही टोटल 15 शेळ्या आहेत काढल्या त्यांनी आता दुधाच्या. एक गाभण काढली लास्टमध्ये. बोला बाबा.